दारू माफियांनी नवनवीन शक्कल लढवत दारू तस्करी करण्याचा मनसुबा धुळ्याच्या एलसीबीच्या पथकाने उधळला आहे. चक्क खाद्यतेलाच्या टँकरमधून बेकायदेशीर विनापरवाना होणारी विदेशी दारूची तस्करी मुंबई आग्रा महामार्गावर एलसीबीच्या पथकाला रोखण्यात यश आले आहे. या कारवाईत एलसीबीच्या पथकाने तब्बल 55,96,200 रुपये किमतीचे विविध कंपनीचे दारूचा माल व 45 लाख रुपये किमतीचे टँकर असा 1,96,200 रुपये किमतीचा वाहनाचा मुद्देमाल एलसीबीच्या पथकाने जप्त करत चालकाला ताब्यात घेतले आहे. एलसीबीच्या या धडाकेबाज कारवाईमुळे दारू माफियांची चांगलीच धाबे दणाणले आहे. पुष्पा स्टाईल दारू तस्करी उधळली. हरियाणाहून गुजरात राज्यात पुष्पा स्टाईलने होणारी विदेशी दारूची तस्करी एलसीबीच्या पथकाने रोखत तब्बल वाहनासह 1,96,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी चालक मोहनलाल पुरखाराम जाट, वय 25 वर्ष, राहणार बरेवालातला, जिल्हा बाडमेर, राजस्थान या चालकाविरोधात नरडाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुठल्या कंपनीचा किती माल? एलसीबीच्या पथकाने नरडाणा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मुंबई आग्रा महामार्गावर विविध विदेशी कंपनीचे तब्बल 400 बॉक्स जप्त केले आहे. यात 42,48,000 किमतीच्या All Season Rare Collection Reserve Whisky या विदेशी कंपनीचे 295 बॉक्समध्ये 35 ते 40 बाटल्या, 8,98,800 रुपये किमतीचे रॉयल चॅलेंज गोल्ड विस्की 750 ml या कंपनीचे 70 बॉक्समध्ये 840 बाटल्या, 4,49,400 रुपये किमतीचे रॉयल स्टॅग क्लासिक विस्की 750 ml या विदेशी कंपनीच्या 35 बॉक्समध्ये 420 बाटल्या एलसीबीच्या पथकाने जप्त केल्या आहे. चक्क खाद्यतेलाच्या टँकरमधील लोखंडी पत्र्याचे कप्पे करून दारूची वाहतूक. टँकरच्या बाहेरच्या बाजून ओनली एडिबल ऑइल अर्थातच खाद्यतेलाच्या टँकरमध्ये चक्क लोखंडी पत्र्याच्या साहाय्याने सहा कप्पे तयार करण्यात आले होते. बाहेरून खाद्यतेलाची वाहतूक टँकर करत असल्याचा आव आणून पुष्पा स्टाईलने दारूची तस्करी केली जात होती. एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या माहितीनुसार एलसीबीच्या पथकाने ही दारू तस्करी रोखली आहे. विदेशी कंपनीचे 400 बॉक्समधून 4800 बाटल्यांमधून 3600 लिटर विदेशी दारू जप्त. विविध प्रकारच्या विदेशी कंपनीत तब्बल 400 बॉक्समधील 4800 बाटल्यामधून 3600 लिटर विदेशी दारू एलसीबीच्या पथकाने जप्त केली आहे. नेमकी ही दारू तस्करी गुजरातमध्ये कुठे केली जात होती, याचा अधिक तपास एलसीबीचे पथक करत आहे. कोणी केली कारवाई? एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एलसीबी व नरडाणा पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात नरडाणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, एलसीबीचे पोलीस उपनिरीक्षक चेतन मुंडे, पोलीस अंमलदार पवन गवळी, आरिफ पठाण, देवेंद्र ठाकूर, राहुल सानप, मयूर पाटील, रवींद्र मोरानीस, ललित पाटील, राकेश शिरसाट, योगेश गीते आदींच्या पथकाने केले आहे.
दिनांक 13 ऑगस्ट रोजी हरियाणा येथून खाद्यतेलाच्या टँकरमधून अवैध दारूची वाहतूक धुळे मार्गे गुजरात येथे होणार आहे याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांतजी देवरे सर व अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे एक पथक व नरडाणा पोलीस स्टेशनचे API Nilesh More यांचे एक पथक असे दोघं पथकांनी नॅशनल हायवेवर नाकाबंदी करून सदर वाहन हे ताब्यात घेतले. वाहनाचे ड्रायव्हर मोहनलाल जाट, राहणार बाडमेर, राजस्थान, याच टँकरमधील मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता त्याने उपयुक्त माहिती दिली नाही. पंचांसमक्ष टँकरची पाहणी केली असता टँकरमध्ये एकूण अतिशय गोपनीयरित्या आतमध्ये 6 कप्पे तयार करण्यात आलेले होते. त्या 6 कप्प्यांपैकी 4 कप्प्यांमध्ये विदेशी दारूचे बॉक्स, त्यामध्ये ऑल सीझन रेअर कलेक्शनचे 295 box, royal challenge premium gold विस्कीचे 70 box, royal Stag classic विस्कीचे 35 असे एकूण 400 बॉक्स अवैध दारू मिळून आलेली आहे. तिचे अंदाजे मार्केट व्हॅल्यू ही 56 लाखापर्यंत आहे. सदर टँकर हे गुजरात येथे कुठे चाललेले होते या अनुषंगाने नरडाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून पुढील तपास करण्याची तजवीज केलेली आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. हर घर तिरंगा, घर घर तिरंगा या राष्ट्रीय अभियानाच्या पार्श्वभूमीवर भालेर गावात 13 ऑगस्ट 2025 रोजी देशभक्तीच्या उत्साहात भव्य तिरंगा रॅली संपन्न झाली. क. पु. पाटील महाविद्यालयाच्या प्रांगणातून सकाळी 11 वाजता माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत रॅलीला दिमाखदार प्रारंभ झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवण्यात आला आणि रॅलीला शुभारंभ करण्यात आला.
आपल्याला खरं तर आपण ज्या देशामध्ये राहतो त्या देशाचं बद्दल आपल्याला मान असला पाहिजे, देशाबद्दल सन्मान असला पाहिजे. आपल्याला राष्ट्रीयत्वाची भावना, एकताची भावना आपल्यामध्ये जागृत झाली पाहिजे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
कारण ज्या देशामध्ये राहतो त्या देशाबद्दलची माहिती, त्या देशाबद्दलचं प्रेम, देशाबद्दलची आस्था या सर्व गोष्टी तुम्हाला लहानपणापासून रुजल्या पाहिजे आणि प्रत्येकाला एकोपाने राहण्याचे सवय लागली पाहिजे आणि म्हणून त्या हिशोबाने आपण हा तिरंगी रॅली काढतो. हा तिरंगा म्हणजे आपल्या राष्ट्राचा ध्वज आहे आणि त्या ध्वजाबद्दल आपल्याला सर्वांना अभिमान असला पाहिजे आणि म्हणून आपण जागृती करायची लोकांना, ज्या देशामध्ये राहतात त्याच्याबद्दल राष्ट्रप्रेम आपल्याला सर्वांना असलं पाहिजे. लोकांमध्ये जागृती करायची की आपल्याला आपल्या देशाबद्दल मान असला पाहिजे आणि लोकांना एकत्रितपणाची भावना आली पाहिजे. सर्व धर्म भाव एक आहे, सर्व जाती धर्म एक आहेत. माणुसकीच्या नात्याने एकमेकाला मदत करायची, एकमेकावर प्रेम करायचं आणि गुण्या गोविंदाने आपण राहायचं, हा संदेश आपल्याला आपल्या गावामध्ये द्यायचा आहे.
या रॅलीत लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, शालेय विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, विद्यालयाचे चेअरमन भास्कर पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, माजी तालुका अध्यक्ष जितेंद्र पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ते बाप्पू पाटील, जिल्हा परिषद सदस्य शांताराम पाटील, राजे शिवाजी शिक्षण संस्थेचे चेअरमन युवराज पाटील तसेच सामाजिक कार्यकर्ते आणि भालेर गावाचे सरपंच व्यंकट पाटील आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. भडगाव तालुक्यातील कजगाव येथे बिबट्याच्या हल्ल्यात रवींद्र शांताराम महाजन यांची 40,000 रुपये किमतीचे म्हशीचे वासरू ठार झाले आहे. 13 रोजी बुधवारी पहाटेच्या वेळी गुरांना चारा पाणी करण्यासाठी गेले असता वासरू रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आढळून आले. त्यांनी त्वरित वन विभागाशी संपर्क करत घटनेची माहिती दिली. घटनेनंतर संपूर्ण गावात भीतीचे सावट पसरले आहे. फक्त एक दिवसापूर्वीच म्हणजे 12 ऑगस्ट रोजी शेजारच्या तांदूळवाडी येथे बिबट्याने शेतकरी सूर्यकांत पाटील यांच्या शेतातील गायीवर हल्ला करून ठार केले होते. घटनास्थळी आढळलेले मोठे ठसे आणि हल्ल्याची पद्धत पाहता हा नरजातीचा मोठा बिबट्या असल्याचा अंदाज वन विभागाने व ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.
प्रभाग क्रमांक 19 मधल्या A to Z किराणा ते बुशरा हॉटेलपर्यंतच्या रस्ते कामाचं माजी आमदार फारुख शाह यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. गेल्या अनेक दिवसांपासून या भागात रस्ते नसल्याने नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. नागरिकांच्या तक्रारीची फारुख शाह यांनी दखल घेत 25 लाख रुपये खर्चाच्या रस्ते कामाचं उद्घाटन माजी आमदारांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजिद पठाण, प्यारेलाल पिंजारी, रफिक पठाण यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अल्पसंख्याक विभाग के काम नहीं हो रहे. अल्पसंख्याक जान दो, पूरे दुनिया में एक भी गली का, एक भी नुक्कड़ का काम नहीं हो पा रहा है. अगर अपनों को सत्ता में रहना है, आज अजीत दादा की पार्टी जो है वो सेकुलर पार्टी है, सभी धर्म को लेके चलने वाली पार्टी है. और आने वाले दिनों में अगर अपनों को विकास का रथ जैसा चल रहा था 4-5 साल तक, वैसा ही अगर अपनों को आगे बढ़ाना है तो आमदार साहब को बहुत टेंशन से, बहुत सोच समझ के ये डिसीजन लेना पड़ा कि अपने अवाम के लिए, अपने लोगों के लिए अगर मुझे खिदमत का मौका फिर से अगर मिलता है, या आज ये मेरे अवाम ने मेरे ऊपर जो भरोसा किया हुआ है, वो भरोसा अगर उनका वैसा ही कायम रखना है तो मुझे सत्ता में रहना और सत्ता में रह के ऐसा ही मैं विकास की गंगा फिर से बहाता चलूँ और अपने इलाकों को तरक्की की कामयाबी पे लेकर सेवक पहुँचाने हैं. तो आपको आमदार साहब का और दोबारा साथ देना पड़ेगा, देना चाहिए. मैं आप लोगों के रिक्वेस्ट करूंगी कि आने वाले दिनों में जैसे आपने जैसा भी पिछले 5 साल 6 साल संभाला, आने वाले दिनों में भी आप फारूक शाह साहब को वैसा ही संभालेंगे. आने वाले दिनों में आप उनके हाथ मजबूत करेंगे, ज़्यादा से ज़्यादा तादाद में आप उनके साथ खड़े रहेंगे. जाते जाते मैं इतना ही कहूँगी, तरक्की की फसल अगर मैं भी काट लेता, थोड़े से तलवे अगर मैं भी चाट लेता, मेरे लहजे में जी हुजूर न था, इतना ही मेरा कसूर था. अगर मैं भी हो जाता, मैं भी बे हो जाता बेईमान, तो मैं कब का शातिर हो जाता, मैं कब का शातिर हो जाता.
प्रभाग क्रमांक 19 येथे A to Z किराणापासून ते बुशरा हॉटेलपर्यंतच्या रस्त्याचा काँक्रिटीकरणाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. हा प्रभाग खरं तर अनेक वर्षापासून सर्व सोयी सुविधांपासून वंचित होता आणि ह्या प्रभागात कुठलीही सोयी सुविधा नव्हत्या. त्यासाठी ह्या एरियातले आमचे खराडीचे जे कार्यकर्ते आहेत, प्यारेलाल दादा पिंजारी, तसेच माजिद पठाण, रफीक पठाण, सोहेल काजी, समीर भाई आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्या निमित्ताने मी ह्या प्रभाग क्रमांक 19 येथे आजपर्यंत 115 कोटी रुपयांचे कामं केलेले आहे आणि आज पण एक 25 लाख रुपयाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज यावेळी माझ्यासोबत आमचे महिला अध्यक्षा आमची दीपा मॅडम, तसेच फातमा मॅडम, अकिला मॅडम, आमचे फुजेलभाई बेकरीवाले आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या भोंगळ कारभाराविरोधात 13 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. नेहरू पुतळा येथून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मोर्चा निघणार होता. मात्र कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी जिल्हा प्रशासनाने परवानगी नाकारल्यामुळे शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी प्रमोद भांबरे यांना निवेदन सादर केले. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे महावितरणचे कर्मचारी नियमितपणे वीज मीटर रिडिंग घेत नाही. अंदाजे बिल पाठवून नागरिकांवर आर्थिक भार टाकला जात आहे. तसेच जुन्या मीटरऐवजी नवीन स्मार्ट मीटर बसवण्यात आलेले नाहीत. ज्यांना जास्त बिले आली आहेत त्यांचे बिल कमी करण्याची मागणीही करण्यात आली आहे. निवेदनाची गांभीर्याने दखल घेऊन तातडीने कारवाई करण्याची शिष्टमंडळाने मागणी केली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर शाह कादर शाह, रिहाना गणिक खाटीक, दत्तू पवार, TR Khan, Ijaz Bagwan, Appa Wagh, Sanjay Sonawane, Pandit Talvi, Ruqaiya Pathan, Vaishali Patil, Rehana Farooq Shaikh, Sunita Jagtap, Manisha Pandit, Yogita Patil तसेच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वीज बिल जे जास्ती आकारणी वीज अधिकारी मार्फत येत आहे, ते कमी करायला पाहिजे आणि जे रिडिंग घेण्यासाठी जे लोक येतात, दोन दोन तीन तीन महिने बी येत नाही, असे लोकांना नियमित वीज रिडिंग घेण्यासाठी पाठवावे. आणि जे मीटर बदलले जाते नंदुरबारमध्ये, जुने मीटर बदलले जाते, ते मीटर बदलण्याचे काम कोणतेही अधिकाऱ्याने, कर्मचाऱ्याने करू नये. नंदुरबार शहरातील, जिल्ह्यातील जनता नाराज आहे. त्यासाठी आज आम्ही काँग्रेस पार्टी सेल झोपडपट्टीकडून हे मोर्चा काढलेला होता, परंतु शासनाच्या मानधन ठेवून आम्ही शिष्टमंडळ मार्फत आम्ही आज निवेदन सादर केलेलं आहे. जय जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार. नंदुरबार जिल्हा परिषदेचे नवे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांनी 13 ऑगस्ट रोजी पदभार स्वीकारला. ते यापूर्वी गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्लीचे उपविभागीय अधिकारी म्हणून कार्यरत होते. यापूर्वी हे पद सांभाळणारे सावन कुमार यांची भंडारा जिल्हाधिकारीपदी नियुक्ती झाली आहे. सावन कुमार यांनी जुलै 2023मध्ये नंदुरबारात रुजू होऊन 2 वर्षाहून अधिक काळ कार्य करताना ग्रामीण भागातील विविध योजना राबवल्या आणि विकास कामांना गती दिली. पदभार स्वीकृतीनंतर नमन गोयल यांनी जिल्ह्यातील विकास कामे आणि योजना प्रभावीपणे राबवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.